शेतकरी मित्रांनो, मूग पिकाचं टोकन पद्धतीने एकरी 12 ते 14 क्विंटल उत्पादन घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्कीच आपल्यासाठी महत्त्वपूर्ण होणार आहे. नमस्कार, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे, सद्गुरू ॲग्रो सर्व्हिसेसतर्फे सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. कोणत्याही पिकाचं विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर पेरणी पद्धतीपेक्षा टोकन पद्धत नक्कीच फायदेशीर ठरते. तर आज मी तुम्हाला सुधारित टोकन पद्धतीनं मूग पिकाची लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पुढील सर्व मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या मूग पिकाचे एकरी सरासरी उत्पादन 5 ते 6 क्विंटल एवढे आहे. मी आज तुम्हाला आपल्या मूग पिकाच्या टोकन पद्धतीनं लागवडीमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल सांगणार आहे, जेणेकरून तुमचं 5 ते 7 क्विंटल एकरी उत्पादन वाढणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून विविध पिकांची सुधारित पद्धतीने लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासंबंधीचे व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. सुरुवातीला पाहूया या पिकाला लागणारी जमीन, जमिनीची मशागत याबद्दल माहिती. मूग पिकाची टोकन पद्धतीने लागवड करण्यासाठी आपल्याला मध्यम तसेच भारी परंतु पाण्याचा चांगल्या पद्धतीनं निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करायची आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवायचा आहे. त्यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरणी करायची आहे. त्यानंतर जमिनीमध्ये चांगला कुजलेला शेणखत किंवा गांडूळ खत, ऊसाची मुळी, कोंबड खत किंवा कंपोस्ट खत, याच पद्धतीनं हिरवळीच्या खतांचा वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपल्या जमिनीचं माती परीक्षण करून देखील घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं सुरुवातीला तुम्हाला जमिनीची मशागत करून घ्यायची आहे. यानंतर पाहूया वाहनांची निवड याबद्दल माहिती. मूग पिकाचे टोकन पद्धतीने लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सुधारित त्याच पद्धतीनं संकरित वाहनाची निवड करणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं काय संशोधित केलेले वाण विद्यापीठाने तसेच खाजगी कंपनीचे वाण ज्याच्यामध्ये बुरी रोगास सहनशीलता आहे, त्याच पद्धतीनं रोग तसेच किडींविषयी चांगल्या प्रकारे सहनशील असणाऱ्या वाणांची तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊन आपल्याला वाणाची निवड करायची आहे. तर टोकन पद्धतीसाठी आपण PKV green gold, उन्नती, उत्कर्षा, कोपरगाव, BM 4, BPMR 145, BM 2002-1, त्याच पद्धतीनं BM 2003-2. त्याच पद्धतीनं काही खाजगी कंपनीचे वाण जसे निर्मल सीड्स, आपापल्या स्थानिक वातावरणात चांगल्या पद्धतीनं वाढणारे, चांगल्या प्रकारे उत्पादन देणाऱ्या वाणांची आपल्याला टोकन पद्धतीसाठी निवड करायची आहे. वाणांची निवड केल्यानंतर टोकन करण्या अगोदर आपल्या मूग बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. जमिनीमध्ये विविध प्रकारच्या हानिकारक बुरशी तसेच कीटक असतात, तर सुरुवातीला त्याला बुरशीनाशक तसेच कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर त्याला जीवाणू संवर्धकाची म्हणजेच रायझोबियम, स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीची देखील बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळं एकरी उत्पादनात 1 क्विंटलनं वाढ होणार आहे. त्यानंतर आपल्याला मूग पिकाची लागवड करायची आहे. तर लागवड करण्यासाठी, मूग पिकाची लागवड करण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार बेड पाडून घ्यायचे आहे. शेवटची पाळी मारून बेड तयार करण्याआधी आपल्याला आपल्या जमिनीला खतांचा बेसल डोस देणं महत्त्वाचं आहे. तर बेसल डोस हा नेहमी आपल्याला आपल्या जमिनीच्या माती परीक्षण रिपोर्टनुसारच द्यायचा आहे. तर शेवटची पाळी मारण्या अगोदर उदाहरणादाखल मी तुम्हाला एक डोस सांगतो. 1 ते 2 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट. त्याच पद्धतीनं आपापल्या जमिनीच्या माती परीक्षणानुसार 12-32-16 DAP, 14-35-14, 20-20-0-13 या पद्धतीच्या खताचा एखादा ग्रेड आपल्याला घ्यायचा आहे. हा खत आपल्याला एकत्रित मिक्स करायचा आहे. पाळी मारण्यापूर्वी सर्व शेतामध्ये हा खत विस्कटून टाकायचा आहे. त्यानंतर पाळी मारायची आहे व बेड तयार करून आपल्याला घ्यायचे आहे. तर बेड तयार करताना आपली जमीन मध्यम तसेच हलकी असेल तर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं 3.5 फुटी बेड तयार करून घ्यायचा आहे. बेडवर आपल्याला मूग पिकाच्या 2 ओळी टोकन करायचं आहे. तर एका ठिकाणी आपल्याला मूग टोकन करण्यासाठी 9 इंच अंतरावर टोकन यंत्राच्या सहाय्यानं आपल्याला एका ठिकाणी 3 ते 4 बिया आपल्याला टोकन करायच्या आहेत. बेडवर 2 ओळी टोकन करायच्या आहेत. बेडवरील 2 ओळींमध्ये आपल्याला 1.5 ते 1.75 फुटाचा अंतर ठेवायचं आहे. त्याच पद्धतीनं आपली जमीन भारी, काळी, खोल, कसदार असेल तर आपल्याला ट्रॅक्टरच्या सहाय्यानं बेड मेकरनं 4 फुटी बेड पाडायचे आहेत.
टोकन यंत्राच्या सहाय्यानं 11 इंच अंतरावर 4 ते 5 दाणे आपल्याला टोकन करायचे आहेत. बेडवर 2 ओळी टोकन करायचे आहेत. बेडवरील 2 ओळींमध्ये आपल्याला 1.5 ते 1.75 फुटाचं अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला आंतरमशागतीची कामे योग्यरित्या करता येतील. तर या पद्धतीनं टोकन यंत्राच्या सहाय्यानं आपल्याला पिकाची टोकन पद्धतीने लागवड करायची आहे. तर 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला 2 ते 2.5 किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. यानंतर पाहूया आंतरमशागत याबद्दल माहिती. मूग पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आपल्याला आपल्या पिकातील तणांचं वेळेतच नियंत्रण करणं गरजेचं असतं. त्यासाठी मूग टोकन केल्यानंतर आपण पेंडॅमिथिलिन या तणनाशकाचा वापर करू शकतो. टोकन केल्यानंतर लगेच तणनाशकाचा वापर करणं शक्य नसेल तर आपण 17 दिवसापासून 24 दिवसापर्यंत इमिजाथायपर या तणनाशकाचा, त्याच पद्धतीनं UPL कंपनीच्या आयरिस, त्याच पद्धतीनं स्वाल कंपनीचं पटेला या तणनाशकाचा वापर करून तणांचं नियंत्रण करू शकता. तणनाशकाचा वापर करत असताना आपल्याला एकरी 150 ते 200 लिटर पाण्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून औषधाचा शॉक आपल्या पिकाला बसणार नाही. तर या पद्धतीनं तणनाशकाचा वापर करून आपण नियंत्रण करू शकतो किंवा 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान कोळपणी, वखरणी, डवरणी करून देखील आपण तणांचं योग्य प्रकारे नियंत्रण करू शकतो. कोळपणी करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या मूग पिकाला 1 एकर क्षेत्रासाठी एक बॅग 10-26-26 किंवा 9-24-24 हा खताचा ग्रेड बेडवर टाकायचा आहे. त्यानंतर बैलाच्या साहाय्यानं बेडवर त्याच पद्धतीनं सरीमध्ये आपण कोळपणी, वखरणी, डवरणी करू शकतो. कोळपणी केल्यामुळं जमीन आपली भुसभुशीत होणार आहे. त्याच पद्धतीनं मुळांचा झारवा वाढणार आहे. कोळपणी केल्यामुळं आपण टाकलेला खत देखील मातीआड होणार आहे. तर टोकन करण्या अगोदर त्याच पद्धतीनं कोळपणी करते वेळेस 2 वेळेस आपला खतांचा डोस आपल्याला द्यायचा आहे. त्याच पद्धतीनं 2 झाडांमध्ये राहिलं तण आपण मजुरांच्या सहाय्यानं खुरपणी, निंदणी करून देखील काढू शकतो. तर या पद्धतीनं आपल्याला तणांचं नियंत्रण करून घ्यायचं आहे. यानंतर पाहूया पाणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. मूग पिकाचे विक्रमी उत्पादन घेण्यासाठी या पिकाच्या 3 महत्त्वाच्या आणि संवेदनशील अवस्था आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर या पिकाची सुरुवातीची महत्त्वाची अवस्था आहे वाढ तसेच फुटवेची अवस्था. 15 दिवसापासून 30-35 दिवसापर्यंत ही अवस्था चालू असते. दुसरी अवस्था आहे फुलकळीची अवस्था, फुलांची अवस्था. त्याच पद्धतीनं या पिकाची तिसरी आणि महत्त्वाची अवस्था आहे शेंगा भरण्याची अवस्था, शेंगामध्ये दाणे भरण्याची अवस्था. 45 ते 50 दिवसापासून 60, 65, 70 दिवसापर्यंत ही अवस्था चालू असते. तर पावसाळ्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस पावसाचा खंड पडेल त्या ठिकाणी आपल्याला आपल्या मूग पिकाला सिंचन करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी आपल्याला ठिबकचा वापर करायचा आहे. विक्रमी उत्पादन घेण्यासाठी ठिबकचा वापर करणं गरजेचं आहे. ठिबकच्या माध्यमातून आपण पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार विविध पद्धतीच्या विद्राव्य खतांचा, NPK जीवाणूंचा, संजीवकाचा वापर करून आपण उत्पादनात योग्य पद्धतीनं वाढ करू शकतो. त्यानंतर पाहूया कीड व रोग व्यवस्थापन तसेच फवारणी व्यवस्थापन याबद्दल माहिती. मूग या पिकावर मावा, तुडतुडे, पांढरी माशी यासारखे रसशोषक कीड, त्याच पद्धतीनं पाने गुंडाळणारे अळी, शेंगा पोखरणारे अळी, केसरा अळी यासारख्या कीटकांचा प्रादुर्भाव होतो. तर त्यासाठी आपल्याला एकात्मिक कीड नियंत्रण पद्धतीचा वापर करायचा आहे. शेतामध्ये पिवळे निळे चिकट सापळे लावायचे आहेत, जेणेकरून येलो मोझॅक रोग आपल्या मूग पिकावर येणार नाही. त्याच पद्धतीनं विविध प्रकारच्या अळ्यांच्या पतंगाचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कामगन सापळ्यांचा वापर देखील करायचा आहे. त्याच पद्धतीनं सापळा पीक पद्धतीचा वापर देखील आपण करू शकतो. त्याच पद्धतीनं या पिकावर भुरी, करपा, लीफ कर्ल, तांबेरा या रोगाचा देखील प्रादुर्भाव आढळून येतो. तर त्यासाठी आपल्याला फवारणीचं योग्य पद्धतीनं नियोजन करणं गरजेचं आहे. तर या पिकाच्या विक्रमी उत्पादनासाठी 3 ते 4 फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. या पिकाला सुरुवातीची फवारणी वाढ तसेच फुटव्यासाठी आपल्याला 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. दुसरी फवारणी फुलकळीच्या अवस्थेमध्ये फुलकळी चालू झाल्यानंतर 35 ते 40 दिवसाच्या दरम्यान. त्याच पद्धतीनं तिसरी फवारणी फुलांची आणि शेंगाची अवस्था असताना 50 ते 55 दिवसाच्या दरम्यान. त्या शेवटची फवारणी शेंगा भरण्यासाठी, शेंगातील दाणे मोठे टपोरे होण्यासाठी घ्यायची आहे. फवारणीमध्ये योग्य पद्धतीच्या विद्राव्य खतांचा, कीटकनाशक, बुरशीनाशक, संजीवकाचा वापर करायचा आहे. फवारणी करत असताना आपल्याला सिलिकॉन बेस स्प्रेडरचा वापर देखील करायचा आहे. तर सर्व फवारणीचं नियोजन आपल्याला तज्ज्ञांच्या सल्ल्यानं करायचं आहे. शेवटी पाहूया आपल्या मूग पिकाचं एकरी 12 ते 14 क्विंटल उत्पादन आपण कशा पद्धतीनं घेऊ शकतो याबद्दल माहिती. सध्या आपल्या मूग पिकाचं एकरी 5 ते 6 क्विंटल एवढं एकरी ॲव्हरेज उत्पादन आहे. सुरुवातीला मी तुम्हाला जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवण्यास सांगितलं आहे, माती परीक्षण करण्यास सांगितलं आहे. जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढवल्यामुळं आपल्या उत्पादनात 2 क्विंटलना वाढ होणार आहे. 6 आणि 2 8 क्विंटल. त्यानंतर बीज प्रक्रियेमुळं 1 क्विंटल उत्पादन वाढणार आहे. 8 आणि 1 9 क्विंटल. त्याच पद्धतीनं टोकन करण्या अगोदर आणि कोळपणी करण्या अगोदर मी तुम्हाला खतांचा डोस टाकण्यास सांगितलं आहे. ठिबकच्या माध्यमातून खतांचं व्यवस्थापन केल्यामुळं, संजीवकाचा वापर केल्यामुळं आपलं उत्पादन 2 क्विंटलने वाढणार आहे. 9 आणि 2 11 क्विंटल. त्याच पद्धतीनं वेळेवर 3 ते 4 फवारणीचं नियोजन मी तुम्हाला सांगितलं आहे. योग्य प्रकारे फवारणीचं व्यवस्थापन केल्यामुळे उत्पादनात 2 ते 3 क्विंटलनं वाढ होणार आहे. 11 आणि 3 14 क्विंटल. या पद्धतीनं सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक गोष्टीचं काटेकोर नियोजन व व्यवस्थापन तज्ज्ञांच्या सल्ल्याने केल्यास, त्याच पद्धतीनं वातावरणाने साथ दिल्यास आपण मूग या पिकाचं टोकन पद्धतीनं एकरी 12 ते 14 क्विंटल उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, टोकन पद्धतीनं मूग पिकाची लागवड करून विक्रमी उत्पादन घेण्यासाठी आजच Sadguru Agro Services यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आशा करतो की आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीमुळं आपल्या मूग पिकाचं उत्पादन वाढण्यास नक्कीच मदत होईल. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याच पद्धतीनं असेच नवीन नवीन पिकांची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं इतर कोणत्या पिकाची आपल्याला टोकन पद्धतीनं लागवड करून विक्रमी उत्पादन घ्यायचे आहे हे देखील मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून त्या पिकाची टोकन पद्धतीने कशा पद्धतीने लागवड करायची याबद्दल देखील आम्ही त्या पिकावर व्हिडिओ बनवू. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.